नांदेड वाघाळा महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अंतिम टप्प्यात सुरू असलेल्या प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. नांदेड शहरातील अटीतटीची लढत समजल्या जाणाऱ्या गुरुद्वारा प्रभाग क्रमांक सतरामध्ये भारतीय जनता पार्टीचे चांगलेच आव्हान विरोधकांसमोर उभे केले आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार यादव प्रभाबाई ईश्वरलाल कुंजीवाले, मनप्रीत कौर अमरजीत सिंह मुथा, सुमित प्रकाश व नवाब गुरमीत सिंग बयाम सिंग डिंपल या भाजपाच्या उमेदवारांनी प्रत्यक्ष घरोघरी जाऊन गाठीभेटी वाढवल्या आहेत व भाजपाने केलेल्या विकासात्मक कामाची माहिती मतदारांसमोर पोहोचवली जात आहे.
प्रभाग नंबर सतरा गुरुद्वारामध्ये आम्ही डोर टू डोर प्रचार करत आहोत आणि आमचा विकासाचा मुद्दा आहे. मूलभूत सुविधा जी आहे त्याच्यावर आम्ही भरघोस अ, विचार करूनच पुढे आलो आहोत.
विरोधकांचं काय आव्हान असेल?
विरोधकाचं काही आव्हान नाही, आमचे काम आहे, आमचे वर्क आहे. मागच्या पाच वर्षामध्ये आम्ही काम केलेलं आहे. तीन वर्षामध्ये प्रशासन होतं, तरी पण आम्ही अ, तिन्ही नगरसेवक जे होते, माजी नगरसेवक, आम्ही भरघोस पब्लिकमध्ये आहे आणि भरघोस कामही झालेले आहे. आणि आता आमच्यासोबत कुंजीवाले आले आहेत, चौथे नवीन आहे, पहिल्यांदाच आहे त्यांचा. कोटी वीस लक्षाचे टेंडरही झालेले आहे, पण आचारसंहिता आहे म्हणून ते काम थांबलं आहे. सिंधी कॉलनीमध्ये बंगजी यांच्या घरापासून ते मेन रोडपर्यंत ड्रेनेज लाईन टाकून ते रोडही मंजूर झाले, पण ड्रेनेजसाठी ते थांबलं आहे. तेही आता आचारसंहिता संपली की ते दोन्ही काम हे लवकरात लवकर होणार आहे. जनतेला आम्ही हे आवाहन करणार की आमचे काम पाहून आणि आमच्या सोबत आणि आम्ही एक चांगले चारही जे उमेदवार आहे हे एकदम चांगले आणि अ, सोबत राहणारे आहे, तर आम्हाला सर्वांनी मतदान करून विजयी करावा ही आम्हाला इच्छा आहे पब्लिक करून.
एकंदरीत महानगरपालिकेवरती भाजपची सरकार अ, सत्ता बसेल का?
हो, शंभर टक्के भाजपाची सत्ता येणार आहे. फार मूलभूत सुविधा जी आहे म्हणजे रोड आहे.